बघा, अजयला परीक्षेतील पाच विषयात ऐंशी, अडुसष्ट, ब्याऐंशी, छप्पन, चौऱ्याहत्तर असे गुण मिळाले तर सरासरी गुण, अर्थात त्याला सरासरी गुण किती मिळाले असा प्रश्न आहे. इथं सरासरी काढायची लेकरांनो, सरासरी काढण्यासाठीचं सूत्र पक्के पाठ करा. एकूण संख्यांची बेरीज आणि याला भागीला एकूण संख्या. ओके, हे काही सूत्र पक्के पाठ करा. अजयला पाच विषयात ऐंशी, अडुसष्ट, ब्याऐंशी, छप्पन, चौऱ्याहत्तर अशा पद्धतीनं गुण मिळाले. मग या पाच विषयामध्ये मिळाल्या गुणांची बेरीज करा. चार सहा दहा दोन बारा आठ वीस दोन सात नऊ पाच चौदा चौदा आठ बावीस सहा अठ्ठावीस आठ छत्तीस, हे तीनशे साठ हे काय आहेत गुण, अर्थात एकूण पाच विषयातील एकूण पाच विषयातील हे मित्रांनो गुण आहेत. ओके, आता सूत्र सांगते. सरासरी काढण्यासाठीचं सूत्र असं आपण वरी लिहिलं, एकूण संख्यांची बेरीज म्हणजे कोणतीही तीनशे साठ भागीला एकूण संख्या. एकूण संख्या किती येतात, अर्थात हे सर्व विषय आहेत पाच. ओके, या पाचनं भागा, हा भाग द्या. पाच सात पस्तीस, उरला एक, झाले दहा आणि पाच दोन्ही दहा, ही असणार त्याला मिळालेल्या गुणांची सरासरी बहात्तर. अर्थात हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.